काय रे अजित, आज खूपच नाराज दिसतोय, काय झालं?
काय नाही दाजी, माझी गर्लफ्रेंड मला सोडून गेली.
आ? काय सांगते अजित?
हो ना लगा सोम, आणि तिने तिच्या नवीन बॉयफ्रेंड बरोबर फोटो काढलेलं माझ्या मोबाईलवर पाठवलं.
अरे रे रे, खूपच वाईट झालं.
अरे अजित, मग तू काय केलं?
मग मी ते फोटो.
अरे अजित, सांग की आता काय केलं त्या फोटोंचं?
सांगतो कोणा अजित, नाही लय मारी.
सांगतो सांगतो. मग मी ते फोटो तिच्या बाबांच्या मोबाईलवर पाठवले. चुकीला माफी नाही. गप्पा का नका मारू मला, खरं तेच सांगतोय तुम्हाला.
हा, काय सांगतोयस का अजित, ही सगळी मार खायची लक्षणं आहेत.
अरे अजित, तू असं केलं तुला सुट्टी नाही, इज्जतीत राहायचं.
अरे सोहम, जीवनात गर्लफ्रेंड असणं हे खूप महत्वाचं असतं, हे तुला काय कळणार?
अरे अजित, असली गोष्ट मला नका शिकू.
अरे आपल्या मनातल्या गोष्टी आपण गर्लफ्रेंड सगळंच बोलू शकतो, नाहीतर मग या गोष्टी असल्या बेवड्या सगळं बोलावं लागतं.
आला का सोहम, अजित आपल्याला बेवडा म्हणतोय.
अरे अजित, तुझ्या आता बघायला लागते काय, आपला नाद करायचं नाही.
काय नाद करायचा नाही? अजित काय आहे ती तुम्हाला माहित नाही काय? अख्खं गाव घाण ठेवीन पण एक एकाचा नादच पुरा करीन.
अरे अजित, कुणाचं गाव घाण ठेवायला चाललाय? तू साधा रस्त्याने चालला तरी तुला कोण भेट नाही, चालला गाव घाण ठुईला.
जाऊ दे सोहम, नको त्या बेवड्याच्या नादी लागू.
मग जुना कसं बोलतोय, रातची दारू काय उतरली नाही काय?
अरे नका लय बोलू, आधीच मी लय टेन्शन मध्ये आहे.
अरे अजित, तुला कसलं टेन्शन आलं या?
अरे काय नाही सोहम, हा नाटकं करतोय नाटकं.
आणि नाही अहो दाजी, बायको 4 दिवस झालं माहेरी गेली आहे.
अरे आज तुझी बायको माहेर गेली, तुझं इथं काय संबंध?
अरे तसं नाही, बायको माहेरला गेली की घर कसं खायला उठतं आणि मग घाबरलेला जीव पियाला बसतो.
अरे अजित, काढलाच का परत दारूचा विषय? तुला किती वेळा सांगितलं दारू ही वाईट गोष्ट आहे आणि त्याच्याच नादी लागतोय तू परत.
आवडलं ना, या बेवड्याला काय सांगताय, ही काय सुधारणार नाही.
अजितला का शिख्या सोहमकडून काहीतरी.
बरं दाजी, इथून पुढं मी सभ्य माणसासारखा वागीन, एवढी वर मला माफ करा.
सभ्य माणसासारखा म्हणजे कसा, सांग तिला काय अजित.
जीवनात येऊन एका सभ्य माणसाला काय हवं असतं?
अरे आता सांग की का अजित, काय हवं असतं?
एक बायको जी चांगलं प्रेम करणारी आणि एक बायको जी चांगलं जेवण करणारी, एक अशी बायको जी कुटुंब सांभाळणारी आणि
आणि काय आजी?
आणि ह्या तिघींनी एकजुटीने राहिलं पाहिजे.
काय का आजी, तुला शे नाही की?
<laughs> No, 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 no.
मित्रांनो, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.
आणि हो, आमच्या Vijay Atole यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया तर मग
पुढच्या भागात.